बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका राजेश्री शिरभाते लिखित एक कथा, न परतीची वाट. मी समुद्रकिनाऱ्यावर बसले होते. संध्याकाळच्या मावळत्या सोनेरी किरणाने आसमंत न्हावून निघाला होता. दिवसभर तेजाने तळपणारे रविराजही आता श्रांत क्लांत होऊन क्षितिजाच्या दिशेने मार्गक्रमण करत होते. समुद्राच्या लाटा आतुरतेने किनाऱ्याला भेटण्यासाठी येत होत्या. मी विषण्ण मनाने त्यांना बघत होते. आज अचानक मला समीर भेटला. सोबत त्याची बायको आणि गोड मुलगी होती. कित्येक वर्षानंतर आम्ही आज समोरासमोर आलो होतो. किती खुश दिसत होता तो. त्याने विचारले, कशी आहे स्नेहा? मी नेहमीप्रमाणेच बोलले, मजेत. जेमतेम चार वाक्य बोलून आम्ही एकमेकांचा निरोप घेतला. मला घरी परत जायची इच्छाच नव्हती. माझे पाय नकळत समुद्राच्या दिशेने वळले. माझ्या मनात अनेक विचारांचे मंथन सुरू होते. माझ्या नकळत माझे डोळे पाणावले होते. मनात विचार आला, खरंच असं व्हायला नको होतं. किती छान दिवस होते ते. अगदी अगदी दृष्ट लागावी असे जीवन जगत होतो आम्ही. त्यावेळी आमचं दोघांचंही एकमेकावर अपार प्रेम होतं. दहा वर्षांपूर्वी मी आणि समीर एम बी एला सोबत होतो. समीरचा मन मोकळा, नेहमी हसत हसत कुठल्याही गोष्टीला सामोरा जाणारा स्वभाव मला आवडला होता. अगदी काही दिवसातच आमची छान मैत्री जमली. आमच्या आवडीनिवडी पण खूप सारख्या होत्या. दोघांनाही वाचन, नाटक, सिनेमा, प्रवास यांची आवड होती. आई पप्पांना पण समीरचा सगळ्यांना घेऊन चालणे, मनमिळाऊ स्वभाव खूप आवडला होता. एक दिवस पप्पाच मला म्हणाले, नेहा, समीर खरंच छान मुलगा आहे. तुला तो आवडत असेल तर तू त्याच्याशी लग्न करायला आमची काहीच हरकत नाही. आई ही लगेच बोलली, अगं नेहा, खरंच समीर नक्कीच एक चांगला जीवनसाथी होईल. समीरच्या आई वडिलांना, बहिणीलाही मी आवडले होते. मलाही समीरच नाही तर समीरची फॅमिली पण आपली वाटायला लागली होती. आमच्या मैत्रीचं प्रेमात केव्हा रूपांतर झाले आम्हाला कळलंही नाही.
नकळत त्या काळातील स्मृतींचा गंध माझ्या मनात दरवळायला लागला. एम बी एची दोन वर्ष चटकन निघून गेली. त्यानंतर आम्हाला दोघांनाही छान जॉब मिळालेत. आई पप्पांना आता आम्ही लग्न करावं असं वाटत होतं. समीरच्या आई वडिलांची पण हीच इच्छा होती. माझा आणि समीरचा ह्याला विरोध असायचा प्रश्नच नव्हता. चार महिन्यातच दिवाळीनंतर आमच्या लग्नाचा मुहूर्त निघाला. मी एकुलती एक मुलगी आणि समीर ही एकटाच मुलगा, त्यामुळे दोन्हीही कुटुंबात खूप उत्साहाने लग्नाची तयारी सुरू झाली. किती किती आनंदात होते सगळे त्यावेळी. आमच्याकडचे खूप वर्षानंतर आणि हेच एक कार्य असल्यामुळे अगदी सगळे नातेवाईक लग्नाला आले होते. खूप थाटामाटात अगदी सगळ्या हौशी पुऱ्या करून आमचं लग्न पार पडलं. सगळ्या नातेवाईकांना माझे आणि समीरचे खूप खूप कौतुक वाटत होते. माझ्या सगळ्या आज्या, काक्या, माम्या अगदी लक्ष्मी नारायणासारखी जोडी दिसते हो असे म्हणत होत्या. लग्नानंतर आम्ही आमच्या हनीमूनसाठी बालीला जाऊन आलो. खरंच आम्ही दोघे तर क्लाउड नाईनवरच होतो त्यावेळी. सुरुवातीचे वर्ष दीड वर्ष खूपच आनंदात गेले, पण नंतर मात्र का कोण जाणे कसे हळूहळू सगळेच बदलत गेले. आमचे दोघांचेही जॉब खूपच बिझी होते. वर जॉबच्या डेडलाईन्स, कामाचे लाँग वर्किंग अवर्स ह्याचा मला बराच स्ट्रेस व्हायला लागला आणि ह्या सगळ्यांचा परिणाम आमच्या रिलेशनशिपवर होत होता. आमची चिडचिड व्हायला लागली, पण माझी मात्र जास्ती. समीरचा जॉब माझ्यापेक्षा चांगला होता. तो माझ्यापेक्षा जास्ती कमावत पण होता. एक दिवस समीर मला म्हणाला, नेहा, तुला ह्या नोकरीमध्ये बरंच स्ट्रेस आहे. तू ही नोकरी सोडून दुसरी कमी स्ट्रेस असणारी नोकरी बघ ना. खरं म्हणजे समीरने हे अगदी अगदी सहजपणे मला सुचवलं होतं, पण त्यावेळी मात्र मला तो स्वतःचा अपमान वाटला होता. आमच्यात खूप वादविवाद झाला आणि त्यानंतर तर काही कारण नसताना आमच्यामधला वादविवाद हा आमच्या रोजच्या रुटीनचाच भाग होऊन बसला. कित्येक वेळा समीर शांत असायचा, पण माझीच काहीतरी कारणाने धुसफूस धुसफूस सुरू असायची. त्या काळात तर मला समीरच्या प्रत्येक गोष्टीतच काहीतरी दोष दिसायचा. माझे विचारचक्र फक्त माझ्यावरच फोकस्ड होते. मी आमचा विचार करीत नव्हते. समीरचा सगळ्यांना समजून घेण्याचा स्वभाव होता. माझ्या डोळ्यावर फक्त समीरच्या चुकांचा चष्मा लागला होता. म्हणतात ना, आपण ज्या रंगाचा चष्मा लावतो त्याप्रमाणे आपल्याला सगळं जग दिसतं. माझ्या बाबतीत पण अगदी असंच होतं. आत्ता मला उमगते आहे की समीरने अगदी सहज चांगल्या मनाने जरी काही म्हटले तरी मला तो मुद्दाम असे बोलतो आहे असे वाटायचे.
मला मला अजूनही तो प्रसंग आठवतो. समीरच्या आई बाथरूममध्ये पाय घसरून पडल्या होत्या. त्यांच्या पायाचे लगेच ऑपरेशन करावे लागणार होते. त्या दिवशी समीरची महत्त्वाच्या क्लायंटबरोबर मीटिंग होती. मला समीरने ह्या मीटिंगबद्दल ती किती महत्त्वाची आहे हे दोन दिवसांपूर्वीच सांगितलेले होते. माझीही त्या दिवशी बॉससोबत मीटिंग होती, पण मी ती मीटिंग अशा महत्त्वाच्या कारणासाठी कॅन्सल करू शकत होते. समीर म्हणाला, नेहा प्लीज आज सुट्टी घे ना. मला आज सुट्टी घ्यायला नाही जमणार अगं, पण माझी मीटिंग संपली की मी लगेच हॉस्पिटलला येतो. मी खूप आकांड तांडव केलं होतं त्यावेळी आणि मग सुट्टी घेतली. माझ्या वागण्यामुळे घरातील वातावरण बिघडले होते. समीरला आणि माझ्या सासऱ्यांना खूप खूप त्रास झाला होता. पण मला मात्र फक्त समीरला माझीही नोकरी किती महत्त्वाची आहे हेच दाखवून द्यायचे होते. एकदा आम्ही सगळ्यांनी सिनेमा बघून नंतर बाहेरच जेवण घ्यायचे असा छान प्लान केला होता. त्या दिवशी दुपारी आमची टीम मीटिंग होती. मी तसे समीरला सांगितले होते. आमची मीटिंग जरा लांबलीच, पण तरीही मी टॅक्सी घेऊन वेळेत घरी पोचले असते. पण नाही, मी मुद्दाम उशिरा घरी गेले. घरी गेल्यानंतर लगेच मी सगळ्यांची माफी मागितली. पण मलाही महत्त्वाच्या कामामुळे ऑफिसमधून यायला उशीर होऊ शकतो हे मला समीरला पटवून द्यायचे होते. खरं म्हणजे घरच्या सगळ्यांचाच त्या दिवशी खूपच विरस झाला होता. आत्ता आत्ता मला कळते की मी किती चुकीचे वागत होते तेव्हा. समीरच्या आई माझ्याशी किती छान वागायच्या, माझी काळजी घ्यायच्या, माझे लाड करायच्या. खरंच माझ्या वागण्याचा मला आता फारच पश्चाताप होतो आहे. आई पप्पांनी पण माझी खूप समजूत घातली, पण मला मात्र कुणाचेच काही पटत नव्हते. तेव्हा तेव्हा सगळेच सगळे जगच माझ्या विरोधात आहे असं मला वाटत होतं. खरोखरच आपण एखादी गोष्ट किंवा एखादी व्यक्ती कसे पाहतो आणि आपण त्यांच्याबद्दल काय विचार करतो ते ते आपल्या भावनावर प्रभाव पाडतात आणि आपल्या कृतीवर लक्षणीय परिणाम करतात. माझ्याही बाबतीत अगदी असंच घडलं. मीही त्यावेळी अशाच एका चुकीच्या विचारांच्या चक्रव्यूहात अडकले होते. आणि एक दिवस एक दिवस मी समीरला डिवोर्स द्यायचा निर्णय घेतला. समीरला खूप वाईट वाटत होतं. त्याने माझी खूप समजूत घातली. समीर म्हणाला, नेहा, हा निर्णय एकदम असा घेऊ नकोस. आपण आपण ह्यातून नक्की मार्ग काढूया. पण मी मात्र आपल्या निर्णयावर अटल होते. आई पप्पांना आणि समीरच्या आई वडिलांना तर जबरदस्त शॉक बसला होता. मी मात्र कुणाच्याही भावनांची कदर करायच्या मनस्थितीतच नव्हते. मला माझे स्वातंत्र्य परत हवं होतं.
थोड्याच दिवसात माझा आणि समीरचा डिवोर्स झाला. मला माझे स्वातंत्र्य मिळाले. सुरुवातीची काही वर्षे मी खुश होते, मनाप्रमाणे आपलं आयुष्य जगत होते. पुढे माझी जॉबमध्ये पण छान प्रगती झाली. आता माझ्याजवळ सुरेख फ्लॅट आहे, कार आहे, पैसा आहे. कधीतरी एकटेपणा वाटायचा, पण मी स्वतःच्या मनाची समजूत घालायचे. नेहा, आज तुझ्याजवळ सगळं काही आहे आणि मुख्य म्हणजे तू स्वतंत्र आहेस. तुझ्या मनाप्रमाणे तू काहीही करू शकतेस. पण पण आज मात्र समीर, त्याची बायको आणि त्याच्या गोड मुलीला बघून मला जाणवलं होतं की की खरं म्हणजे मी मी मृगजळामागे धावत होते. माझ्या आयुष्यातल्या एका घोडचुकीमुळे मी अगदी एकटी पडले आहे आणि समाधानी तर अजिबातच नाही आहे मी. मीच नाही तर मला माहीत आहे की आई पप्पा पण आपल्या एकुलत्या एका लेकीला असं एकटं बघून खूप खूप दुःखी आहेत. खरंच मी माझ्या नादान वागण्यामुळे कितीतरी लोकांची मनं दुखावली होती, त्यांना निराश केलं होतं. मी कितीही नाकारलं तरी आता माझ्या एका मनाला मान्य आहे की माझं चुकलंच. मी ही न परतीची वाट घ्यायलाच नको होती. पण पण त्यावेळी माझा हट्ट, अहंकार, स्वार्थीपणा या सगळ्यांनी माझ्या विवेकावर मात केली होती. मी समीर सारखा सखा, प्रियकर, जीवनसाथी सगळ्याला सगळ्याला मुकले होते. मी खरंच हरले होते. क्षितिजाच्या मिठीत लुप्त व्हायला आतुर असणाऱ्या रविराजकडे बघत असतानाच माझं मन दुःखाने, निराशेने आक्रंदत होते. मला जाणवलं की आजकाल माझ्या आजूबाजूला कितीतरी युवती माझ्याच पावलावर पाऊल टाकताना दिसत होत्या. त्यांना अगदी मनापासून आर्ततेने सांगावंसं वाटतं की की मी केलेली चूक तुम्ही करू नका, नका नका तुम्ही स्वतःला ढकलू ह्या निराशेच्या खाईत, नका पाऊल टाकू ह्या न परतीच्या वाटेवर. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.